वाढवण बंदरामुळे गुजरातचंच सर्वात जास्त नुकसान, मुंबई गुजरातला जोडणार हे वक्तव्य मूर्खपणाचं, ठाकरेंनी आपले स्क्रिप्ट रायटर जो आहे तो बदलावा. घराघरात मतांसाठी 5-5 हजार वाटतात, 66 ठिकाणी पैसे देऊन फॉर्म मागे घ्यायला लावले, राज ठाकरेंचा आरोप. तर धात्रक कुटुंबातल्या तिघांना 15 कोटींची ऑफर. प्रचार थांबेल आणि मग सरकारकडून घराघरात पैसा वाटायला सुरुवात होईल, राज ठाकरेंची टीका. तर भाजपचे लोक पैसे वाटतायत तर शिंदेचे लोक त्यांना पकडतायत, राज ठाकरेंचा हल्लाबोल. नवी मुंबईतील प्रभाग क्रमांक 11 मधील शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार शिवराम पाटील यांच्या पुतण्यानं पैसे वाटप केल्याचा आरोप. भाजपचे उमेदवार संदीप म्हात्रे आणि किशोर पाटील यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर. गजानन काळेंकडून फडणवीसांकडे कारवाईची मागणी. राज ठाकरेंची परप्रांतीय रिक्षाचालकांना मारण्याची भूमिका काँग्रेसला मान्य नाही, वर्षा गायकवाड यांची प्रतिक्रिया. तर दुबार मतदार आले तर त्यांना मारा ही राज ठाकरेंची भूमिका काँग्रेसची नाही. संवैधानिक पद्धतीनं निवडणूक आयोगानं कारवाई करण्याची वर्षा गायकवाड यांची मागणी. राज ठाकरे यांच्याकडून खोटा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न, गुणरत्न सदावर्तेंची ठाकरे बंधूंच्या भाषणावर टीका. ठाकरेंकडे मतदार शिल्लक नाहीयेत, लोक आकर्षित होत नाहीयेत, सदावर्तेंचा हल्लाबोल. पालिकेचा 99% निधी सत्ताधारी आमदारांना दिलाय. मुंबईमध्ये एकही खरा मुंबईप्रेमी मंत्री नाही, पालकमंत्री आपापसात भांडण्यात गुंतलेले आहेत, आदित्य ठाकरेंचा निशाणा. आदित्य ठाकरेंच्या हस्ते मनसेचा भगवा गार्ड मुंबईमध्ये लॉन्च. प्रत्येक बूथवर 2 गार्ड तैनात असणार. दुबार आणि बोगस मतदार ओळखून कारवाई करण्याचा इशारा. नवी मुंबईच्या विमानतळाला दिबा पाटील भविष्यामध्ये त्यांचंच नाव देणार. भविष्यातील तिसरी मुंबई पनवेल असणार, पनवेलमधील मुलाखतीत मुख्यमंत्री फडणवीसांचं वक्तव्य. काही काळ सोडला तर सत्ता फडणवीसांकडे होती, तेव्हा नाशिकसाठी का काही केलं नाही, अविनाश जाधवांचा प्रश्न. तर पक्ष संपवला म्हणून बाळासाहेब
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.